नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. फडणवीसांनी केलेल्या वक्तव्याला शिंदे गटाकडून पण उत्तर, बोलून दाखवायला लागले एकमेकांना. जागा वाटपावरून महायुतीत मतभेद काय आहे, बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान एकनाथ शिंदेमुळे तुम्ही असा शिंदे गटाने फडणवीसांवर हल्लाबोल केला, त्यामुळे महायुतीतले मतभेद हे चव्हाट्यावर आले. देवेंद्र फडणवीस यांनी 105 आमदार असूनही 40 आमदारवाल्यांना आम्ही मुख्यमंत्रीपद दिलं असं त्यावर बोलून दाखवलं, तर लगेच शिंदे गटाने आम्ही उठाव केला नसता तर भाजपच्या 105 आमदारांना विरोधात बसावं लागलं असतं, अशा शब्दात शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी फडणवीसांनी केलेल्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिले आणि बोलूनही दाखविले. एकंदरीतच रामदास कदम यांच्यापासून सुरू झालेला हा वाद आता मुख्यमंत्रीपदापर्यंत येऊन पोहोचला आहे. त्यामुळे जागा वाटपावरून किती दिवसांपासून भाजप शिंदे गटात रस्सीखेच सुरू होती आणि अचानक रामदास कदम यांनी उठवलेला हा आवाज कुणाच्या सांगण्यावरून तर नाही ना? व मुख्यमंत्री पदावरून फडणवीस यांनी जे स्टेटमेंट दिलं त्यावरून भाजप शिंदे गटाला मुख्यमंत्रीपद देऊन गप केलं आणि खासदारकीच्या जागा हव्या होत्या आणि त्या बळकावण्याच्या तयारीत भाजप आहे, अशा बातम्या सध्या राज्याच्या राजकारणात फिरताना प्रचंड दिसत आहेत. त्यामुळे शिंदे गटाने देखील मतभेद महायुतीतले बोलून दाखविले. यावरून मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, 2024च्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत शरद पवार व उद्धव ठाकरे मिळून शिंदे गट व भाजपला किती जागांवर धक्का देण्यात यशस्वी होतील का नाही? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत नक्की कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.